पुणे महामार्गावरील गांधीनगर येथे असलेल्या Combat Army Aviation Training School कॅट्सच्या हवाई तळावर कॉम्बॅट आर्मी एव्हिएशन ट्रेनिंग स्कूलच्या 41व्या तुकडीचा दीक्षांत सोहळा गुरुवारी उत्साहात पार पडला. यावेळी अनेक हेलिकॉप्टरच्या चित्तथरारक हवाई प्रात्यक्षिकांनी प्रेक्षकांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. दरम्यान प्रशिक्षणार्थी लढाऊ हेलिकॉप्टर वैमानिक, प्रशिक्षक तसेच रिमोटली पायलट एअरक्राफ्ट अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्या जवानांच्या तुकडीने संयुक्तरित्या संचलन करत वरिष्ठ सैनिकी अधिकाऱ्यांना सॅल्यूट केला. या तुकडीमध्ये युवा महिला प्रशिक्षणार्थींचाही समावेश होता. लढाऊ हेलिकॉप्टर उड्डाण तसेच आधुनिक मानवविरहित टेहळणी करणाऱ्या एअरक्राफ्ट उड्डाणांचे प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या जवानांना एअर रिंग्स व बॅचेस देऊन वरिष्ठ लष्करी अधिकारी यांनी गौरवले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आर्मी एव्हिएशन कोरचे महानिर्देशक व कॅट्सचे कर्नल कमांडंट अतिविशिष्ट सेवा मेडल लेफ्टनंट जनरल अजय कुमार सुरी हे होते. या कार्यक्रमाला ब्रिगेडियर सचिन दुबे, कर्नल डी. के. चौधरी आदी वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. चित्ता, चेतक आणि ध्रुव या लढाऊ हेलिकॉप्टरच्या सहाय्याने लढाऊ हेलिकॉप्टर उड्डाणांचे प्रशिक्षण या लष्करी संस्थेकडून दिले जाते. एकूण 17 विविध अभ्यासक्रम या लष्करी संस्थेत शिकवले जातात. वैमानिकांचे सुमारे 20 ते 22 आठवड्यांचे खडतर प्रशिक्षण असते. सदर सोहळ्यात 23 प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांच्या चमूने लढाऊ वैमानिकांचे प्रशिक्षण पूर्ण केले. त्यांना मान्यवर लष्करी अधिकारी यांनी एव्हिएशन विंग्स प्रदान करण्यात आले. 8 अधिकाऱ्यांना एव्हिएशन हेलिकॉप्टर इन्स्ट्रक्टर व 7 अधिकाऱ्यांना रिमोटली पायलटेड एअरक्राफ्ट सिस्टीमचे प्रशिक्षक आणि 4 अधिकारी यांना मानवविरहित एअरक्राफ्टचे वैमानिक उड्डाण प्रशिक्षण पूर्ण केल्याबद्दल गौरवण्यात आले. या तुकडीत एकूण 42 अधिकाऱ्यांचा समावेश होता. वैमानिकांच्या तुकडीतील मेजर सुधांशू शर्मा यांना अष्टपैलू कामगिरीसाठी सिल्वर चित्ता स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. ट्रॉफी विजेत्यांपैकी कॅप्टन आशिषला कॉम्बॅट एव्हिएटर्स कोर्समध्ये प्रथम आल्याबद्दल सिल्व्हर चित्ता ट्रॉफी देण्यात आली. मेजर सुधांशू यांना मेजर सुधांशू हेलिकॉप्टर इन्स्ट्रक्टर कोर्ससाठी ट्रॉफी देण्यात आली. मेजर प्रदीप अग्रवाल व कार्तिक शर्मा यांना बेसिक रिमोटली पायलटेड सिस्टीम आणि मेजर आशित आनंद यांना प्रथम क्रमांकासाठी ट्रॉफी देण्यात आली.
Qualified Flying Instructor Badge to Aviation Helicopter Instructors course, remotely piloted aircraft wings to basic remotely piloted aircraft system external pilot course, and the RPA's instructor wings to RPA's qualified instructors, IPE observer and external pilot courses. Army Aviation, from its humble beginnings in 1986, then equipped with only single engine helicopters, has today graduated into the arm of the future with state-of-art rotary wing platforms and RPAs. The Corps today has a fleet of several types of helicopters and RPAs operating in the most rigorous and challenging environment across the entire length and breadth of our country. Our skilled aviators have also kept pace with our technological advancements, be it handling the complexities of twin engine and attack platforms to SATCOM-enabled RPAs like the Hermes 900, which are going to be inducted into the fold.
Dainik भ्रमरसाठी प्रतिनिधी मुकुंद बाविस्कर, Nashik.